पूर्णपणे फुगलेली ही मसाला भाकरी आपण बघू शकतोय. कशी तयार करायची ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याचप्रमाणे मिश्र कडधान्याची आपण उसळ केलेली आहे, ती पण कशी करायची आहे एकदम साध्या पद्धतीने, पण आपण ती पाहणार आहोत. तुम्ही या भाकरीवर छान लोणकढ तूपसुद्धा वापरू शकता किंवा लोणी घेऊ शकता, बटर घेऊ शकता, त्यांनी त्याची लज्जत वाढेलच भाकरीची. नर्मदे हर, अन्नपूर्णा प्रसन्न. माझ्या रुचिरा ह्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवते आहे ती तांदूळाची उकडीची मसाला भाकरी. हे आहे तांदूळाचं पीठ, मीठ, लाल तिखट नाहीतर चिली फ्लेक्स, कोथिंबीर, तेल आणि हळद. याबरोबर आपण ही कडधान्य भिजवलेली आहेत, शिजवलेली आहे, त्याची उसळ पण बनवणार आहोत. तर असा आहे आजचा आपला बेत. तांदूळाचं जे पीठ आहे ते भांड्याप्रमाणे घेतलेलं आहे, हे भरून घेतलं आहे. यामध्ये साधारण 5 भाकरी तयार होतील. याच भांड्याच्या मापात 1.5 ग्लास आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. तेव्हा पाणी आपण उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता पिठामध्ये आपण हे सगळं घालून घेणार आहोत. मीठ थोडंसं, हळद, लाल तिखट, कोथिंबीर घालूया आपण यामध्ये. आता हे सगळं मिसळून घ्यायचं आहे. पीठ आपण घालून देणार आहोत. उकड जशी आपण मोदका करता वगैरे घेतो तशीच ही उकड करून घ्यायची आहे. चांगली वाफ आलेली आहे, याला गॅस बंद करूया. यामध्ये आपण उकड काढून ठेवलेली आहे. कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. हे मग आपण आता मळून घ्यायचं आहे पीठ थोडंसं निवल्यावर. हे पीठ आता आपण झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण ही उसळीची तयारी केलेली आहे. कांदा बारीक चिरला आहे, टोमॅटो, कोथिंबीर ही फोडणीला टाकायची आणि उसळ आपण हे सगळं कडधान्य आधीच शिजवून घेतलेलं आहे कुकरमध्ये, त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. मी कढई ठेवलेली आहे, यामध्ये तेल घालूया, टोमॅटो, कोथिंबीर शिजताना थोडी, तसंच मालवणी मसाला आवडीप्रमाणे. हे सगळं कांदा टोमॅटो शिजून झालेलं आहे. आपण यामध्ये आता शिजवलेलं कडधान्य घालायचं आहे. रस ठेवायचा आहे आपण आपल्या आवडीप्रमाणे. जरासं पाणी उकळून घेतलं की छान तवंग येतो.
छान असा मस्त रंग आलेला आहे उसळीला, आपण पाहिलंच. म्हणजे तेल काही खूप घालण्याची गरज नाही. तुम्हाला आंबट अजून घालायचं असेल तर कोकम आगळ वापरू शकता किंवा यामध्ये लिंबू पण घालू शकता. आपली मस्त अशी उसळ तयार आहे. हे आपलं भाकरीची उकडीचं पीठ तयार आहे, ते मळून घ्यायचं आहे, भाकरी तयार करायची. तवा ठेवलेला आहे गॅसवर. पिठावर आपण आता तयार करून घेऊया. आपण बघू शकतोय की छान थापली जाते ही. थापता येत नसेल तर लाटून घ्यायची. अलगद असं पीठ काढून घ्यायचं यावरचं. पाणी काही याला लावायचं नाही कारण आपण उकड घेतलेली आहे. पीठ असं नीट काढून घ्यायचं म्हणजे भाकरी करपणार नाही. एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली ही भाकरी तयार आहे. आपण ही दुसरी जी भाकरी तयार केली ती पण आता करून घेऊया. पहिल्यांदा गॅस बारीक असला पाहिजे, नाहीतर मग खूप करपते. गॅस आता मोठा करूया. याप्रमाणे आपण सगळ्याच भाकरी तयार करून घेणार आहोत. मस्त फुगलेली आपण बघतो आहोत. एकदा आपण उलटवून घ्यायची आहे. लाटणं खरं म्हणजे मी घेतलेलं होतं पण ते आपल्याला लागलेलंच नाही आहे. हाताने थापून मस्त अशा या मसाला भाकरी तयार आहेत. पीठ जेवढं काढता येईल तेवढं काढून घ्यायचं आणि पोळपाटावरचं सुद्धा काढून घ्यायचं, कारण कणिक असल्यामुळे ती चिकटत असते. प्रत्येक भाकरी झाली की गॅस बारीक करायचा आणि तवा पुसून घ्यायचा, म्हणजे उष्णता जी आहे, धग जी आहे ती इवन अशी होते, एकसारखी होते, भाकरी कुठेही करपत नाही. हे एक तंत्र आहे चांगल्या भाकरी किंवा पोळ्या होण्याचं. छान रंग येतो भाकरीला किंवा पोळीला. ही टीप खूप महत्त्वाची आहे आणि लक्षात ठेवली पाहिजे, कारण आमच्या आजींनीही खूप पहिल्यापासून सांगून ठेवलेली आहे आणि लक्षात ठेवून मी ती प्रत्येक वेळेला वापरते की तवा किंवा पोळपाट हा पुसल्याशिवाय घ्यायचा नाही. आपण बघू शकतोय की तवा पुसलेला असल्यामुळे किती वेळ जरी मोठा गॅस असेल तरी सुद्धा तो करपत नाही. हे पहा, आपण बघतोय की भाकरी मस्त फुगलेली आहे. याप्रमाणे आपल्या सगळ्या भाकरी तयार आहेत. उसळ तर आपण आधीच केलेली आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडलेला असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा. त्यापूर्वी पाककृती आधी तयार करून बघा. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. निरनिराळे या चॅनेलवरचे व्हिडिओ बघा की ज्यापासून तुम्हाला नक्की आनंद मिळेल.
रुची आणि रागदारी मिळून जे माझं Ruchira Channel आहे त्याच्यावर तुम्हाला गाण्याचाही आनंद मिळेल. पदार्थ तयार केलेले आवडत असतील तर तेही पाहायला किंवा शिकायला मिळतील, त्याचाही आनंद मिळेल. चला तर मग चॅनेलला सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान छान एखाद्या व्हिडिओसह. धन्यवाद.